नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए आय सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओज ए आय वर केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ए आयचे अनेक टूल्स आपण या ठिकाणी बघितलेत. त्यापैकी ChatGPT, Gemini, त्याच्यानंतर आपण मायक्रोसॉफ्टचा देखील ए I tool आपण मागच्या एका सेशनमध्ये बघितला, मायक्रोसॉफ्ट डिझायनर. ठीक आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे ए आयचे टूल्स आहेत, खूप सारे आहेत आणि ते आपण सध्या स्टडी करतो आहोत. आजचं जे सेशन आहे ते स्पेशली शेतकरी लोकांसाठी आहे. शेती हा जो व्यवसाय आहे तो भारतामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात केला जातो, म्हणून भारताला शेतीप्रधान देश असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, अलीकडेच्या काळामध्ये बारामतीची एक संस्था आहे, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट, एडीटी म्हणून एक संस्था आहे. त्यांनी मायक्रोसॉफ्ट कंपनी बरोबर कोलॅबरेशन करून ए आयचा उपयोग तिथल्या शेतीसाठी ते करतायत. स्पेशली बारामतीच्या एरियामध्ये ऊसाचं उत्पादन खूप प्रमाणामध्ये केलं जातं, तिकडे साखर कारखाने खूप आहेत आणि मग त्या ऊसाच्या शेतीसाठी ए आय तंत्रज्ञान कशा पद्धतीने वापरता येऊ शकतं यासाठी त्यांनी त्या ठिकाणी एक जवळपास एकशे दहा एकर मोठा असा प्लॅन तयार केला. त्याला फार्म ऑफ the future असं त्या प्रोजेक्टचं नाव त्यांनी दिलेलं आहे आणि तो प्रोजेक्ट जो आहे तो सक्सेसफुली रन होतोय. ती संस्था देखील जुनी आहे, त्यांचा शेतीमधला खूप मोठा अभ्यास आहे आणि मायक्रोसॉफ्ट एक जगातली नाव नामांकित कंपनी आहे, त्यांचा I O T, I A I वगैरे या क्षेत्रामध्ये खूप मोठा अभ्यास आहे. या दोघं तज्ज्ञ संस्था एकत्र येऊन त्यांनी शेतीमध्ये ए आयचा कसा उपयोग करता येऊ शकतो यासाठी तो प्रयोग सुरू केला आणि असं लक्षात आलं की नक्कीच ए आयचा उपयोग करून जी शेती त्या ठिकाणी केली जाते ती खूपच फायदेशीर ठरते आहे. अगदी कमी खर्चात चांगल्या क्वालिटीचं ऊसाचं उत्पन्न त्या ठिकाणी काढता येऊ शकतं असं त्या लोकांनी तिथे प्रूव्ह केलं. म्हणजे अगदी काही दिवसामध्ये त्यांनी असं लक्षात आणून दिलं की ए आय मुळे हे सगळं शक्य झालं. आता त्याच्यात नेमकं काय यूज केलंय थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. तिथे त्यांनी खूप सारे सेन्सर्स यूज केलेले आहेत, जसं की आता सॉइल मॉइश्चर सेन्सर आहे, तिथल्या जमिनीमध्ये हे सेन्सर त्यांनी लावलेले आहेत. ठीक आहे, ऊसा ऊस ज्या ठिकाणी असेल त्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये तो सेन्सर तिथे लावलाय. तो सेन्सर काय करतो, जमिनीची जी क्वालिटी आहे, जमिनीमध्ये असलेलं मॉइश्चर काय आहे ते तो पाठवतो. अजून वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर आहेत, त्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण किती आहे, फॉस्फरस किती आहे, म्हणजे जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक किती आहेत याची तो क्वांटिटी आणि क्वालिटी या दोघं गोष्टींचा डेटा तो थोडक्यात पाठवतो. मायक्रोसॉफ्टच्या प्लॅटफॉर्मवर तो जातो, तिथे अनालिसिस केलं जातं आणि मग त्या जमिनीमध्ये काय कमी आहे हे तो अनालिसिस करून ए आय सांगतो आणि मग त्या जमिनीची जी क्वालिटी आहे ती इम्प्रूव्ह होते आणि चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह करता येते आणि चांगल्या प्रकारे तिथलं ऊसाचं उत्पन्न काढता येतं.
हा एक प्रकार आहे. त्याचबरोबर तिथे जे जनावर आहेत, गाई म्हशी वगैरे, त्यांच्यावर सुद्धा त्यांनी खूप सुंदर प्रयोग केला आहे. त्या गाई म्हशींच्या गळ्यामध्ये त्यांनी काही सेन्सर्स लावलेले आहेत आणि ते सेन्सर जे आहेत त्या गाईच्या हेल्थवर थोडक्यात लक्ष ठेवून असतं. त्याचबरोबर त्या गाईचा जो आहार आहे त्याच्यावर लक्ष ठेवलं जातं आणि त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचं उत्पादन म्हणजे दुधाचं उत्पादन त्या ठिकाणी घेता येतं. असे भरपूर प्रयोग त्या ठिकाणी केले जात आहेत आणि ए आयचा उपयोग शेतीमध्ये केल्याचा त्या ठिकाणी त्यांनी असं प्रूव्ह करून दिलं की खरोखरच हा आधुनिक प्र-, प्रयोग जो शेतीमधला आहे तो खूपच शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणार आहे. आणि म्हणून मग आता येणाऱ्या काळामध्ये अजून बरेचसे शेतकरी त्या प्रयोगाचा उपयोग करून आपली आधुनिक शेतीकडे वळत आहेत. हळूहळू बघा पूर्ण भारत देश जो आहे तो आधुनिक शेतीमध्ये नक्कीच पुढे राहील. इस्रायल सारखा देश जसा आधुनिक शेती करतोय तसाच भारत देखील चांगल्या प्रकारची शेती करेल आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन भारतामध्ये शेतीचं होऊ शकतं ए आयच्या मदतीने. ठीक आहे, आता आजच्या व्हिडिओमध्ये मी, अ, एक छोटासा प्रयोग करतोय. आता बारामतीच्या एरियामध्ये तर तो प्रयोग सुरू आहे, ते सेन्सर्स वगैरे लावून आधुनिक शेती करतायत. पण आपण समजा ChatGPT सारखं जे टूल आहे आपल्याकडे ए आयचं, ते ChatGPTच्या मदतीने आपण शेतीमध्ये शेतकऱ्याला काही उपयोग होऊ शकतो का, याच्यासाठी आजचा छोटासा प्रयोग आपण करतोय. मी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली हे करून दाखवतोय की ChatGPT हा शेतकऱ्यांसाठी एक चांगला सल्लागार किंवा एक चांगला ॲग्री असिस्टंट ठरू शकतो आणि त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारे त्याची टेस्ट या ठिकाणी घेणार आहोत की तो शेतीमध्ये कशा प्रकारे आपल्याला मदत करू शकतो. तर आजचं सेशन हे थोडंसं वेगळं आहे, अं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि जर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेतकरी बांधवांपर्यंत ही आजची जी व्हिडिओ आहे ती शेअर करा, त्यांना देखील त्याचा फायदा होऊ द्या. आणि चला आपण जाऊयात आता प्रत्यक्ष आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर आणि बघूयात आपण ChatGPT हा आपला ॲग्री असिस्टंट कसा होऊ शकतो आणि कशा पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो. ओके, अं, बघा आता आपल्याला शेतकरी मंडळीसाठी ChatGPTचा कसा उपयोग करता येईल हे आपण आजच्या सेशनमध्ये बघतोय. आणि जवळपास आता प्रत्येक शेतकऱ्याजवळ स्मार्टफोन असतो, आपण बघतोय. आता कुठलाही शेतकरी असेल शेतामध्ये त्याच्याकडे स्मार्टफोन असलेला आपल्याला बऱ्या वेळा बऱ्यापैकी दिसतोय. त्याच्याकडे इंटरनेट देखील असतं, म्हणजे आता यूट्यूबवर जाऊन व्हिडिओ बघणे, गाणे ऐकणे हे तो आपल्या करमणुकीसाठी नेहमी करत असतो. मग त्याला थोडंसं जर आपण गायडन्स केलं की ChatGPTवर जाऊन तो शेतीसाठीचे काही सल्ले ChatGPTकडून घेऊ शकतो आणि ते कशा पद्धतीने घ्यायचे हे मी आजच्या सेशनमध्ये आता दाखवतोय. तर मग तो शेतकरी, अ, त्याच्या वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये, वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये ChatGPTला तो विचारून काही सल्ला त्याच्याकडून घेऊ शकतो. ChatGPT नक्कीच त्याचा एक चांगला असिस्टंट ठरू शकतो आणि हे कसं करता येईल ते आपण आता बघूयात. चला आता मी तुम्हाला ChatGPTवर घेऊन जातो आणि दाखवतो की वेगवेगळ्या प्रकारे ChatGPT शेतकऱ्याला कशी मदत करू शकतो. चला आता आपण ChatGPT सुरू करूयात. आता मी इथे ChatGPT सुरू केलेलं आहे आणि इथे आपल्याला आता ChatGPTला आपण या ठिकाणी प्रॉम्प्ट देत असतो. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे ChatGPT कसं वापरतात.
ChatGPTचं मोबाईल ॲप देखील आहे. अँड्रॉइड फोनमध्ये ते ॲप इन्स्टॉल करून आपल्याला टाईप देखील करता येतं किंवा जर टाईप करता येत नसेल तर आपण व्हॉइस इनपुट देखील करू शकतो. मग ते जे मोबाईल ॲप आहे त्याच्यातून तुम्ही व्हॉइस इनपुट करून सेम प्रॉम्प्ट जो मी इथे आता लिहितोय हा तुम्ही व्हॉइस इनपुट करून देखील त्याला विचारू शकता आणि ChatGPT voice आउटपुटसुद्धा आपल्याला देऊ शकतो. म्हणजे तो आपल्याला आवाजाच्या रूपामध्ये काही सल्ला पण देऊ शकतो किंवा तो टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये देखील देऊ शकतो. ठीक आहे, दोघं पद्धती आहेत. आपण आता सध्या टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये प्रॉम्प्ट टाईप करून ChatGPT कडून कशा पद्धतीने आपल्याला सल्ला घेता येऊ शकतो ते आपण बघूयात. तर आता याच्या बघा, आता मी पहिली यूज केस जी आहे ती तुम्हाला दाखवतोय. पहिली यूज केस आहे की योग्य पिकाची निवड कशी करायची, है ना. आपल्याकडे जी जमीन आहे, जमिनीची क्वालिटी कशी आहे, कुठला हंगाम आहे, कशा पद्धतीने कुठलं पीक लावावं यासाठी शेतकऱ्याला नेहमी सल्ला हवा असतो. मग त्याच्यासाठी इंग्लिशमध्ये प्रॉम्प्ट जर टाईप केला तर तो असा राहू शकतो: suggest the best crop for loamy soil in Maharashtra during kharif kharif season. खरीप हंगामामध्ये हां त्याला एक सल्ला हवा आहे की खरीप हंगामात महाराष्ट्रातील लोम मातीसाठी कोणते पीक योग्य ठरेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपण माती कोणती बघत नाही, कुठलंही पीक लावून टाकतो, हंगाम वेगळाच असतो, पीक वेगळंच असतं, मातीची क्वालिटी वेगळीच असते आणि मग पीक चांगल्या प्रकारे येत नाही आणि मग शेतकरी बिचारा आपला जो आहे खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशा परिस्थितीमध्ये सापडतो. तर आता इथे जर ChatGPTला विचारलं आपण की खरीप हंगामात महाराष्ट्रातील लोम मातीसाठी कोणतं पीक योग्य ठरेल, तर आता हा जो प्रॉम्प्ट आहे तो आपण ChatGPTला विचारू आणि ChatGPT काय उत्तर देतं ते आपण प्रॅक्टिकली बघूयात. ओके, आता मी ChatGPTकडे आलो आणि ChatGPTला मी आता हा पहिला प्रॉम्प्ट जो आहे तो मी या ठिकाणी विचारतो. बघा, आता हे जे प्रॉम्प्ट आहेत मी हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्हाला हवे असतील तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा. अशा प्रकारचे प्रॉम्प्ट तुम्ही स्वतः देखील तयार करू शकतात. आता मी मराठीमध्ये प्रॉम्प्ट विचारतो त्याला, खरीप हंगामात महाराष्ट्रातील लोम मातीसाठी कोणते पीक योग्य ठरेल. ठीक आहे, हा मराठी प्रॉम्प्ट मी इथून कॉपी करतो आणि तो मी ChatGPTला या ठिकाणी पेस्ट करतो. ओके, आता मी ChatGPTला काय विचारतोय बघा की खरीप हंगामामध्ये या ठिकाणी लोम मातीसाठी कोणतं पीक योग्य ठरेल. बघूयात आता ChatGPT कसं उत्तर देतो आपण बघूयात. ChatGPTने उत्तर दिलं, खरीप हंगामात महाराष्ट्रातील लोम मातीसाठी खालील पिके योग्य ठरतात. पहिलं सोयाबीन तो सांगतोय, लोम मातीसाठी उत्तम आहे, पाण्याचा योग्य निचरा होणारी माती लागते, कमी पाण्यावरही उत्पादन चांगलं येतं, बाजारात चांगली मागणी आहे. दुसरं मका हे पीक तो घेऊ शकतो. तिसरं तो सा सुचवतोय की भात तो या ठिकाणी लावू शकतो, उडीद हे जे पीक आहे तो महाराष्ट्रात घेऊ शकतो, बाजरी तो त्या पी जमिनीमध्ये घेऊ शकतो. अशा पद्धतीने एक त्यांनी छान सल्ला दिला. आता आपल्याला जर हे वाचून हवं असेल तर हे स्पीकरवर आपण क्लिक केलं तर तो ही माहिती आपल्याला वाचून सांगू शकतो.
खरीप हंगामात महाराष्ट्रातील लोम मातीसाठी खालील पिके योग्य ठरतात. सोयाबीन लोम मातीसाठी उत्तम, पाण्याचा योग्य निचरा होणारी माती लागते. कमी पाण्यावरही उत्पादन चांगले येते. बाजारात मागणी जास्त.
ओके, बघा आता इथे आपण शेतकरी हा प्रॉम्प्ट त्याला टाईप करून त्याच्याकडून माहिती काढून घेऊ शकतो. इवन त्याला तो इथे हा जो माईक दिसतोय, हां, आपल्याला जर मोबाईल ॲप असेल तर मोबाईल ॲपमध्ये अशा प्रकारे व्हॉइस इनपुट करून आपल्याला त्याच्याकडून हा सल्ला घेता येऊ शकतो. आता पहिली यूज केस मी या ठिकाणी तुम्हाला दाखवली की कशा पद्धतीने आपण लोम मातीमध्ये कुठलं उत्पादन घेऊ शकतो हे ChatGPTला विचारलं आणि त्याने छान उत्तर आपल्याला या ठिकाणी दिलेलं दिसतंय. चला आता आपण पुढची यूज केस बघूयात. आता सेकंड यूज केस मी या ठिकाणी दाखवतोय, खतं व कीटकनाशक यांच्याबद्दलचा सल्ला. ओके, फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाइड्सबद्दलचा सल्ला तो काय देतो बघा. इंग्लिशमध्ये प्रॉम्प्ट जर असेल तर तो असा टाईप करायचा, how much urea should I apply per acre for wheat crop. तो तोच प्रॉम्प्ट मराठीमध्ये दिला. गहू पिकासाठी एका एकरात किती युरिया वापरावा, है ना, एका एकरमध्ये गहू असेल तर किती युरिया वापरला गेला पाहिजे. तर आता हा जो प्रॉम्प्ट आहे हा मी ChatGPTला देतो आणि बघूयात आपण ChatGPT आपल्याला कशा पद्धतीने उत्तर देतो. मी आता हा जो प्रॉम्प्ट आहे गहू पिकासाठीचा तो मी मराठीमध्ये या ठिकाणी टाईप करतो आणि ChatGPTला विचारतो. ओके, बघा आता मी इथे माझा दुसरा जो यूज केस आहे तो पेस्टिसाईडचा तो या ठिकाणी मी दिला आणि बघूयात आता ChatGPT काय उत्तर देतो. बघा ChatGPTने सुंदर उत्तर दिलंय. गहू पिकासाठी युरियाचा वापर एका एकरासाठी किती करायचा? एकूण शिफारस पन्नास किलो युरिया प्रति एकर ही शिफारस आहे. यामध्ये तेवीस किलो नत्र मिळतं आणि गहू पिकासाठी एकूण सुमारे साठ किलो नत्र प्रति हेक्टरची गरज असते. बरोबर आहे. मग तो कसा टाकायचा तो त्याने आपल्याला दिला. पहिला टप्पा वापरण्याची पद्धत कशी दिली बघा त्याने. पहिला टप्पा असेल बीज पेरणीच्या वेळी पंचवीस किलो युरिया टाकायचा, दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचवीस ते तीस किलो, उरलेला जो पंचवीस किलो राहील तो दुसऱ्या टप्प्यामध्ये टाकायचा. आणि महत्त्वाची टीप पण तो खाली देतो बघा आपल्याला. पिकाच्या वाढीवर लक्ष ठेवा, पिवळसर पानं दिसली तर नत्र कमतरता आहे, जास्त युरिया टाकल्यास फक्त पानांची वाढ होते पण दाण्यांवर परिणाम पानांची वाढ होते पण दाण्यांवर परिणाम होतो. युरिया घातल्यानंतर लगेच पाणी देणे गरजेचे आहे. म्हणजे टिप्स पण तो आपल्याला खूप सुंदर देतो या ठिकाणी बघा. म्हणजे एखादा नवीन शेतकरी असेल, जो अनुभवी शेतकरी असेल तो तर या गोष्टी करतोच, पण एखादा नवीन शेतकरी असेल तर नक्कीच त्याला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होताना आपल्याला दिसू शकतो. चला आता तिसरी यूज केस जी आहे ती आपण बघूयात. आता तिसरी यूज केस मी या ठिकाणी दिली की हवामानासंदर्भातला सल्ला आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो. इंग्लिशमध्ये जर प्रॉम्प्ट असेल तर तो असा असेल, if it is expected to rain tomorrow should I irrigate my tomato crop today. जर उद्या पाऊस पडणार असेल, हां उद्या पाऊस पडणार असल्यास आज टोमॅटो पिकाला पाणी द्यावं का नाही द्यावं हा प्रश्न शेतकऱ्याला पडतोय. ठीक आहे, म्हणजे हवामानाचा अंदाज सांगणारे असतात, ते सांगतात की उद्या पावसाचं वातावरण राहू शकतं आणि मग अशा केसमध्ये आपण टोमॅटोला पाणी द्यायचं की नाही द्यायचं हा प्रश्न शेतकऱ्याला पडला तर तो सेम प्रश्न ChatGPT ला विचारू शकतो आणि ChatGPT त्याला योग्य उत्तर त्या ठिकाणी देऊ शकतं. बघा, आता मी हा जो प्रश्न आहे हा ChatGPT ला विचारतो आणि बघूया ChatGPT कशा पद्धतीने उत्तर देतो. हा जो क्वेश्चन आहे आता मी मराठीमध्ये म्हणजे त्याचा प्रॉम्प्ट इथून घेतला आणि तो ChatGPT ला मराठीमध्ये मी या ठिकाणी विचारला. ठीक आहे, आता आपण याला बघूयात ChatGPT काय उत्तर देतो. ओके, आता ChatGPT त्याचं उत्तर देतो. उद्या पाऊस पडणार असल्यास आज टोमॅटो पिकाला पाणी द्यायचं की नाही असा प्रश्न होता. त्याचे कारण तो सांगतो. पावसामुळे नैसर्गिक पाण्याची उपलब्धता होईल, त्यामुळे पिकाला लागणारे पाणी आपोआप मिळेल. जास्त पाणी झाल्यास मुळांमध्ये अति ओलावा होऊन कूज येऊ शकते, म्हणून तुम्ही पाणी देणं योग्य नाही आहे. टोमॅटो फळ फुटल्याचा धोका वाढतो जर माती अचानक खूप ओलसर झाली तर. हां, तो अनेक गोष्टी सांगतोय. मग खाली त्याने अपवाद पण दिला आहे. जर माती खूप कोरडी असेल, खूपच कोरडी असेल आणि पाऊस फारसा अपेक्षित नसेल, थोडाफारच पडणार असेल, तर थोडं हलकं पाणी द्यायला काही हरकत नाही आहे. म्हणजे सिच्युएशन कसं आहे त्याच्यानुसार तो सांगतोय. ठीक आहे, अशा पद्धतीने तो या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि बघा, तो पुढे एक महत्त्वाची लाईन दिसते बघा, जर हवामानाचा अचूक अंदाज हवा असेल तर मला तुमचं गावाचं नाव सांगा, मी ताजा अपडेट देऊ शकतो. बघा, म्हणजे तो वेदर इन कास्टिंगसुद्धा करतो. तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगा आणि काय स्थिती असेल उद्याची किंवा आजची ती तो आपल्याला सांगू शकतो. हे देखील ChatGPT खूप चांगल्या प्रकारे करतोय. शेतकऱ्याला खूप चांगला उपयुक्त तो ठरू शकतोय. चला, आता पुढची यूज केस मी या ठिकाणी दाखवतो. रोग आणि कीटकनाशक कसे ओळखायचे. ओके, आता याच्यामध्ये जर इंग्लिश प्रॉम्प्ट असेल तर तो असा आहे, brinjal leaves are curling and turning yellow, what could be the problem and what is the solution. म्हणजे काय, मराठीमध्ये तोच प्रॉम्प्ट विचारला. वांग्याच्या पानांना वळकटी पडत आहेत आणि ती पिवळी होत आहेत, याचे कारण व उपाय काय असू शकतो. ठीक आहे, आता हा प्रॉम्प्ट आपण त्याला ChatGPT ला विचारूयात. ओके, आता ChatGPT ला हा प्रॉम्प्ट मी विचारतो. हे बघा, आता त्याला मी मराठीत विचारतो की वांग्याची पानं वळकटी पडत आहेत आणि पिवळी पडत आहे, काय कारण असू शकतं. तो प्रॉम्प्ट मी इथे मराठीमध्ये त्याला दिला आणि आता आपण बघूयात. बघा ChatGPTचं उत्तर, आता त्याचे कारणं वगैरे सगळं तो छान सांगतोय. बघा, फुलकिडे आणि मावा यांचा प्रादुर्भाव, त्याची लक्षणं दाखवतोय तो. पानं आत वळतात ना या याच्यामुळे फुलकिडे आणि हे झालं तर पिवळसर किंवा तपकिरी डाग दिसतात, पानांचा आकार कमी होतो, वाढ खुंटते. त्याच्यावर उपाय दिला आहे बघा त्याने. निंबोळी अर्क म्हणून जे काय आहे ते त्यांनी पाच एम एल पर लिटरमध्ये टाकायचं आहे. त्यांनी दुसरं एक औषध सुचवलं आहे त्या ठिकाणी, इमिडाक्लोप्रिड, ते देखील वापरता येईल. प्रभावी जैविक उपाय त्याने दिलेला आहे. लेडी बर्ड बिटल किंवा क्रायसोपिला सारख्या नैसर्गिक शत्रूंना प्रोत्साहन द्या.
याच ठिकाणी अजून त्यांनी दुसरं एक दिलं आहे, व्हायरल रोग असू शकतो, लीफ कर्ली होण्याचे कारणं दुसरे त्यांनी दिलेले आहेत, पान ओलसर किंवा वळकटी होतात त्याच्यामुळे, व्हायरल रोगामुळे, त्याच्यावर पण त्याने उपाय सुचवलेला आहे. किंवा तिसरं त्याने स शक्यता दिलेली आहे की अन्नद्रव्यांची कमतरता असू शकते, मायक्रोन्यूट्रियन्स कमी पडलेले असतील, मग त्याचे लक्षणं त्याने दाखवले, पानं पिवळी पडतात वगैरे, तर त्याच्यासाठी उपाय पण त्याने सुचवलेला आहे. चौथं कारण त्यांनी दिले, अति पाणी किंवा पाण्याचा ताण हे पण कारण असू शकतं, त्याच्यावर उपाय त्यांनी दिला आहे. एकूण सल्ला त्याने आपल्याला फायनली कन्क्लुजन काढून दिला आहे. झाडांची रोज तपासणी करत राहा, फुल किडे मावा व्हायरस नियंत्रण ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जैविक व रासायनिक उप उपायांचा समतोल ठेवा, ठीक आहे, आणि रोगट झाडं वेळीच काढून टाका, म्हणजे एका झाडावरचा रोग दुसऱ्या झाडावर जाऊ शकतो. ठीक आहे, अतिशय छान असा सल्ला तो आपल्याला या ठिकाणी देताना दिसतो आहे. चला आता मी पुढची यूज केस जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. पाचवी यूज केस आहे सिंचनासाठीचं नियोजन कसं करायचं. How often should I irrigate sugar cane crop during summer season? म्हणजे असं विचारलं आहे की उन्हाळ्यात ऊस पिकाला किती दिवसांनी पाणी द्यायचं, सिंचन द्यायचं. हां, असा साधा प्रश्न आहे. उन्हाळ्यामध्ये ऊसाला किती वेळा पाणी द्यायचं हे आपण त्याला ChatGPT ला आता विचारूयात. चला आता हा जो प्रॉम्प्ट आहे तो मी मराठीमध्ये त्याला देतो की उन्हाळ्याचा उन्हाळ्यामध्ये पाणी कसं द्यायचं आहे ऊस पिकाला, आणि ChatGPTचं उत्तर काय मिळतं आपण बघूयात. बघा आता उन्हाळ्यात ऊस पिकाला सिंचनाची योग्य वेळ आणि अंतर सात ते दहा दिवसांनी एकदा सिंचन द्यायचं. उन्हाळ्यात तापमान खूप वाढते, त्यामुळे मातीत ओलावा लवकर कमी होतो. ओके, बऱ्याच गोष्टी त्यांनी इथे छान दिल्यात बघा. सिंचनाचं नियोजन कसं करायचं सुंदर दिलं त्यांनी. अंकुर फोडल्यानंतर साधारणपणे दर सात दिवसांनी पाणी द्यायचं. वाढीची अवस्था दोन ते पाच महिन्याच्या वेळेला सात ते दहा दिवसांनी पाणी द्यायचं. गाठी भरल्याची अवस्था जेव्हा असेल ऊसाची त्यावेळेला दहा ते बारा दिवसांनी पाणी द्यायचं. आणि काढणीच्या अगोदर अकरा ते बारा महिन्याचा ऊस झाला की त्यावेळेला आवश्यकतेनुसार कमी पाणी त्याला द्यायचं. महत्त्वाच्या टिप्स पण तो आपल्याला देतो देतोय बघा या ठिकाणी. सिंचनानंतर खतांचा वापर केल्यास पोषण चांगले मिळते. ड्रीप सिंचन प्रणाली असल्यास दररोज थोडं थोडं पाणी देणं फायदेशीर ठरतं. म्हणजे आता इथे तो आपल्याला आपण विचारलेल्या प्रश्नांना आता उत्तर देतोच आहे आणि स्वतःहून तो आपल्याला काही गोष्टी पुन्हा टिप म्हणून या ठिकाणी सांगतोय. अतिशय सुंदर असं या ठिकाणी आपल्याला त्याचं समीकरण किंवा काय म्हणू स्पष्टीकरण त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तो आपल्या प्रश्नांचीही छान उत्तरं देतोय आणि टिप्स देखील खूप चांगल्या प्रकारे देताना दिसतोय. चला पुढची यूज केस आहे उत्पन्न आणि खर्च याचा अंदाज घेण्यासाठी. What is the average yield and profit of soybean cultivation per acre in Maharashtra? म्हणजे असा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्रात एका एकरात सोयाबीन लागवडीत सरासरी उत-, उत्पादन व नफा किती मिळतो? महाराष्ट्राच्या जमिनीत सोयाबीनच्या पिकाविषयीचा हा प्रश्न विचारलेला आहे. आणि आता बघूयात आपण हा प्रॉम्प्ट ChatGPT ला देऊ आणि तो आपल्याला काय उत्तर देतो बघा या ठिकाणी.
महाराष्ट्रात एका एकरात सोयाबीन लागवडीत सरासरी उत्पन्न आणि नफा कसा मिळतो याविषयी आपण आता ChatGPT हा मराठीमध्ये प्रॉम्प्ट दिलेला आहे आणि बघूयात आता ChatGPT त्याचं उत्तर कशा पद्धतीने देतोय. बघा, तो आता सोयाबीन लागवड कशा पद्धतीने नफा तोटा देऊ शकतो ते दाखवतोय. बघा, दहा ते बारा क्विंटल प्रति एकर सदा साधारणपणे उत्पन्न येतं. बाजारभाव पाच हजार ते साडेसहा हजारच्या दरम्यान असेल एम एस पी प्रमाणे, तर मग सहा हजार धरल्यास बारा क्विंटलचे बहात्तर हजार रुपये उत्पन्न होईल. खर्च कसा येतो त्याने त्याचं पण खूप सुंदर ताळेबंद दिले बघा. म्हणजे शेतकऱ्याला एवढा डिटेल अंदाज तो देतोय की बियाणाला किती खर्च येईल, नांगरी नांगरणी वगैरे सारी किती खर्च येईल, खतं औषधांचा किती खर्च येईल, मजुरी किती लागेल, सिंचन कसं लागेल, इतर वाहतूक मशागत हे सगळं. म्हणजे आता एका एकरसाठी साधारणपणे सतरा हजार ते पंचवीस हजार अपेक्षित खर्च त्याने दिला आहे. आणि मग त्याने दिले बघा, उत्पन्न साठ हजार आलं, साठ ते बहात बहात्तर हजारच्या दरम्यान दिले आणि खर्च सतरा हजार ते पंचवीस हजारच्या दरम्यान असेल तर सरासरी पस्तीस हजार ते पंचावन्न हजार प्रति एकर आपल्याला फायदा मिळू शकतो. आणि ते पीक घेताना मग पुन्हा आपण त्याचा सल्ला विचारत जायचा वेळोवेळी की मग ते पीक कसं घ्यायचं वगैरे, बरोबर. असं होऊ शकतं की तुम्ही लागवड करताना त्याला हा चार्ट बघितला की आपल्याला साधारणपणे पंचावन्न हजार ते पस्तीस हजार म्हणजे पस्तीस ते पंचावन्न हजारच्या दरम्यान फायदा होईल. आणि पिकाचं जर योग्य योग्य नियोजन नाही केलं गेलं तर कदाचित तो तोट्यात पण जाऊ शकतो. शेती व्यवसाय करताना पिकाची नीट काळजी घेणं फार गरजेचं असतं. नुसतं पीक लावून दिलं आणि सोडून दिलं तर चालत नाही. जे शेतकरी व्यवस्थितपणे त्याचं नियोजन करतात त्यांना खरोखर शेतीमध्ये फायदा पण होताना दिसतो. आणि मग काही खर्चाअभावी काही शेतकऱ्यांना सगळं शक्य होत नाही, वेळोवेळी फर्टिलायझर औषधं देता येत नाही, म्हणून त्यांचे पिकं खराब होतात आणि पाहिजे तसं उत्पन्न येत नाही, म्हणून त्यांना तोटा देखील सहन करावा लागतो. आता वेगवेगळे आपल्याला या ठिकाणी सिच्युएशन्स त्या ठिकाणी कन्सिडर करावे लागतील, परंतु ChatGPTची मदत घेतली तर नक्कीच आपल्याला फायदा होताना त्या ठिकाणी दिसतोय. चला आता अजून एक यूज केस या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. पुढची यूज केस जी आहे त्याच्यामध्ये शासकीय योजनांची नोंदी कशा पद्धतीने ठेवायच्या. मी इंग्लिशमध्ये प्रॉम्प्ट दिला समजा, give me simple format to record my daily farming activities. दैनंदिन शेतीच्या कामांची नोंद ठेवायची असेल तर त्याची सोपी डायरीचा फॉर्मॅट कसा असेल मला त्याच्याकडून हवा आहे, म्हणजे कशी नोंद ठेवायची आपल्याला तो त्याचा डायरीचा फॉर्मॅट पण सज सजेस्ट करेल. बघा बघा आता या ठिकाणी मी त्याला विचारतो, दैनंदिन शेतीच्या कामाची नोंद ठेवण्यासाठी एक सोपी डायरीचा फॉर्मॅट द्या, आणि बघूयात आपण तो त्याचा डायरीचा फॉर्मॅट कसा देतो. शेतकरी बराचसा शेतकरी असा आहे की तो सगळा हिशेब ठेवत नाही, किती खर्च झाला आणि किती उत्पन्न आलं, त्यामुळे त्याला त्याचे हिशेब नीट सांगता येत नाही. पण जर त्याने अशी डायरी मेंटेन केली, बघा सुंदर डायरीचा फॉर्मॅट दिला आहे बघा एक, तारीख टाकायची, पिकाचं नाव लिहायचं, कामाचं स्वरूप, साधारणपणे खर्च किती झाला, मजूर यंत्र वगैरे किती लागलं त्याला, आणि नोंदणी परीक्ष निरीक्षण कशा पद्धतीने केलं. रोजची डायरी जर या फॉर्मॅटमध्ये आपण केली म्हणजे प्रत्येक कॉलम कशासाठी त्याने दिला आहे बघा, इथे सुंदर त्याने त्याचं विश्लेषण पण दिलेलं आहे. डायरी वापरण्याचे फायदे काय राहतील ते पण तो सांगतोय बघा आपल्याला. उत्पन्नाचा तपशील हिशेब ठेवता येतो, खर्च व नफा समजतो, सरकारी योजना व अनुदान मिळवण्यासाठी त्याचा उपयोग करता येतो, कृषी सल्लागारांना दाखवण्यासाठी मदतीचा ठरतो, बऱ्याच ठिकाणी त्याचा फायदा होऊ शकतो. तो याचा एक्सेल फॉर्मॅटमध्ये सुद्धा आपल्याला फॉर्मॅट तयार करून देऊ शकतो. बघा, आजचं जे सेशन होतं हे शेतकरी लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. मी काही यूज केसेस फक्त घेतल्या, शेतकरी लोकांसाठी अजून त्यांच्या स्वतःच्या काही यूज केसेस ते स्वतः शोधू शकतात आणि ChatGPTची मदत घेऊन म्हणजे ए आयची मदत घेऊन अजून चांगल्या प्रकारे शेतीमध्ये त्याला उपयोग होऊ शकतो असं मला वाटतं. तर आजचा हा छोटासा प्रयत्न माझा नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आपली ही व्हिडिओ जी आहे हिला लाईक करा, कमेंट करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत तुम्ही शेअर करा. त्यांना एक आयडिया येईल की कशा पद्धतीने ChatGPT म्हणजे ए आयचा उपयोग ते त्यांच्या शेतीसाठी करू शकतात. चला आपण आजचं सेशन इथे थांबवू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात.